नमस्कार, न्यूज ठाण्यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुण्यश्लोक आहिल्यादेवी होळकर त्रीशताब्दी समारोह समितीच्या वतीने आज ठाण्यामध्ये महिला दिनानिमित्त अहिल्या दौडचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता मोठ्या संख्येने या दौडमध्ये शाळकरी विद्यार्थी तसंच विशेष करून महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. खास महिलांसाठी ही अहिल्या दौड आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. या दौडमध्ये जे शाळेतील मुली आहेत त्याचबरोबर महिला मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. समारोह समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रुचिका शिंदे, त्याचबरोबर समारोह समितीचे उपाध्यक्ष दीपक कुरकुंडे, त्याचबरोबर समारोह समितीचे कार्यवाह प्रफुल्ल शिंदे आदीसह सर्व विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचबरोबर विद्यार्थी या अहिल्या दौडमध्ये सहभागी झालेले आहेत. आपण बघू शकता की मोठ्या संख्येने शाळेचे विद्यार्थी त्याचबरोबर महिला यामध्ये सहभागी झालेले आहे. खास महिलांसाठी ही अहिल्या दौड आहे ती आज आयोजित करण्यात आलेली आहे. या अहिल्या दौडला धनगर प्रतिष्ठान महिला मंडळ यांचे देखील विशेष सहकार्य लाभलेले आहे. त्यांचे देखील कार्यकर्ते यामध्ये सहभागी झालेले आहे. गेले यंदाचं हे वर्ष आहे ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं त्रिशताब्दी जन्मवर्ष आहे आणि त्यानिमित्तानेच या अहिल्या दौडचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता की मोठ्या संख्येने शाळेतील मुली त्याचबरोबर महिला यामध्ये सहभागी झालेल्या आहेत, कारण खास महिलांसाठी याचं आयोजन आहे ते करण्यात आलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जय जयकार करत ही जी अहिल्या दौड आहे ती ठाण्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुतळा येथून या दौडला सुरुवात झालेली आहे आणि ही दौड आहे ती पुढे दगडी शाळा, 3 हात, 3 पेट्रोल पंप आदी मार्गे राममारुती रोड, मासुंदा तलाव आणि त्यानंतर या दौडचे जे दौड आहे ती पुन्हा मासुंदा तलाव येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक येथे समाप्त होणार आहे. मोठ्या संख्येने आपण बघू शकता, महिला असून दे, विद्यार्थी असून दे, यामध्ये सहभागी झालेले आहेत. अशाच प्रकारच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपण आमच्या न्यूज ठाणे फेसबुक चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. दीपक कुरकुंडे, न्यूज ठाणे.